आपल्याला हे जे इंटर्नशिप योजना आहे, पाच लाख विद्यार्थी, आम्ही हे म्हणत होतो की आपल्याकडे आज अनेक पातळ्यांवर सर्वसाधारण सुविधा द्यायलाच माणसं नाही आहेत सरकारकडे. म्हणजे भारत सरकारला आता फ्लेलिंग स्टेट म्हणतात. फ्लेलिंग स्टेट म्हणजे काय की त्याचं डोकं एकदम शाबूत असतं, ताकदवान, पण त्याच्या हातापायशी संबंध जोडलेला असतो, पाय कुठे जातो, हात कुठे जातो हे काय त्याला कळत नाही. म्हणजे आपली ब्युरोक्रेसी भारताची वरच्या लेवलला खूप स्ट्रॉंग आहे, पण आपण जसं खाली येत जातो ना, म्हणजे दर पाच वर्षांनी निवडणुका करू शकतात, ते कशा करतात ते तो प्रश्न वेगळा, पण ते करू शकतात. सगळ्यांचं वॅक्सिनेशन, सगळ्यांचं इनॉक्युलेशन करू शकतात. पण रोजचं जे government as day to day affair असतं, रेशन कार्ड देणे, रस्त्याचे खड्डे बुजवणे, आधार आणि काय जन्माचे दाखले देणे, ही कामं काय आपल्याकडे वेळेवर होत नाही. विशेषतः आरोग्याबाबत, शिक्षणाबाबत तो होतच नाही, मुलांना नीट शिकवणं होत नाही. तर मग ह्या जी ग्राउंड लेवलला आपल्याला माणसं पाहिजे त्यांचं एक मोठं डेफिसिट, अडीच लाख आता आपल्या साधारण अडीच एक लाख पोस्ट वेकंट आहेत शासनाच्या, चव्वेचाळीस पंचे चार साडेचार हजार तलाठी नाही आहेत आपल्याकडे, आपल्याकडे पुरेसे पोलीस नाही आहेत. म्हणजे महाराष्ट्रात दहा हजार लोकांमागे एक पॉईंट आठ पोलीस आहेत, एक पॉईंट आठ. त्यामुळे मग आपल्या ज्या साहजिक आहे एफ आय आरची नोंदणी होत नाही, तपास होत नाही, काही नाही, अनेक तऱ्हेला माणसं आवश्यक आहेत. ही माणसं भरण्याची प्रक्रिया तर करावी, पण त्याचबरोबर आज आपल्या कॉलेजमधले जे विद्यार्थी आहेत, आज न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये आपल्याला इंटर्नशिप योजना, ती एक वर्षभर इंटर्नशिप करू शकतो, करू दे ना या मुलांना शासनाच्या वेगवेगळ्या खात्यांबरोबर काम कर, अंगणवाडी बरोबर काम. आज शाळेत तुझ्या गावामध्ये शाळेतनं मुलं बाहेर पडली आहेत ना, त्या मुलांना संध्याकाळी शिकव, आम्ही नेमून देतो, त्या शाळेला सपोर्ट कर, तुला महिन्याला पंधरा हजार रुपये देतो वर्षभर, दीड लाख रुपये होतील आणि त्याचं शेवटी एक स्किल बिल्डिंग सर्टिफिकेट होईल. आणि हीच मुलं मग म्हणजे शासनाची ही सप्लिमेंटरी कामं ही मुलं करू शकतील आणि त्याने रेग्युलर ज्या लेवल रोजच्या डे टू डे गोष्टी ज्या शासनाच्या आहेत, आणि ह्यालाही किती रुपये लागतील, ह्याला आपण एक लाख यांना केलं तर पंधराशे कोटी रुपये लागतील. आज मंत्रालयामध्ये जर आपण गेलो तर मंत्रालयामध्ये निरनिराळ्या खात्यांमध्ये मोठे कन्सल्टंट्स घेतात, ग्रँट थॉर्न्टनचे, प्राईस वॉटर. मंत्रालयात मंत्रालयाच्या सेक्रेटरींना सांगायला त्यांच्यापुढे पीपीटी बनवायला पंधराशे कोटी रुपये शासन खर्च करत होतं तीन वर्षापूर्वी, आता ते वाढले असणार. ही सगळी कामं मी मंत्रालयात होतो एक वर्षभर, मी आदिवासी विकास विभागात काम घेतलं, काम केलं, मला आयुष्यातलं सर्वात जास्त शिकायला तिथेच मिळालं. म्हणजे मी वाट करू शकेन असं वाटलं ते काय मी करू शकलो नाही, पण बऱ्याचशा गोष्टी मला शिकायला एक आयुष्यभराची शिदोरी मिळाली तिकडनं. तुम्ही सगळे पंधराशे कोटी रुपये जे खर्च करतोय ही कामं तर माझ्या विद्यापीठातलं बी एचा पोरगा पण करू शकतो, काहीच नसतं तिथे. म्हणजे आता आमच्याकडे, मी आदिवासी विकास विभागात होतो, आमच्याकडे एक पेसा पंचायत एक्स्ट्रा शेड्युल्ड एरियामध्ये आमची मुलं काम करत होती आणि दोन दोन तीन तीन वर्ष शेड्युल्ड काम केलेली. तर आमचा तो कन्सल्टंट बदलल्यावर एक नवीन कन्सल्टंटची टीम येऊन बसली आणि आम्ही तुमच्या कामाचं आता मूल्यमापन करणार. मग एका मुलाला तू काय करतोस, हा पेसा दाखव, नाही नाही आधी मला सांग पेसाचा फुल फॉर्म काय, म्हणजे इतपास नव्हतं, त्यांना माहीतच नव्हतं हे. तर इतक्या लेवलला आपण जर पैसे खर्च करतो, पंधराशे कोटी रुपये एक लाख विद्यार्थ्यांना तुम्ही कामं करून ते जमिनीवर कामं करू शकतील तुमचे.
पाच लाख विद्यार्थी केले तर तुमचे साडेसात पा किती होतील, साडेसात हजार कोटी होतील. म्हणजे हे पंधरा वीस तीस हजार कोटीमध्ये आपण एकट्या लाडक्या बहिणीवर आपण सेहेचाळीस हजार रुपये कोटी खर्च करतो. पैसा प्रश्न पैशाचा नाही, आपल्याकडे पैसे नाही आहेत. म्हणजे या क्षणी आपलं उत-, आपला जो गेल्या वर्षीचं उत्पन्न आहे हे पाच लाख कोटी रुपये आहे. या पाच लाख कोटी रुपयामध्ये महाराष्ट्र शासनाच्या साधारण आपल्याला पावणे तीन लाख कोटी रुपये हे पगार, व्याज आणि पेन्शन या तीनवर द्यायला लागले. नंतर पंच्याहत्तर हजार कोटी रुपये वेगळ्या योजनांमुळे आले, म्हणजे ते झाले साडेतीन लाख कोटी. उरले किती? दीड लाख कोटी. महायुती म्हणजे महाविकास आघाडी म्हणते की आम्ही दीड हजार ते तीन हजार करणार, म्हणजे अजून पन्नास हजार कोटी तिथे आहे, म्हणजे एक लाख कोटी उरले. त्याच्यानंतर उरलेले चार हजार वगैरे म्हणजे आपल्याला फार पैसे का बाकीची कामं करायला काहीच उरणार नाहीत तुमच्याकडे. ना शिक्षक भरती तुम्हाला करता येणार, ना तुम्हाला अंगणवाडी सेविकांची भरती करता येणार, ना तुम्हाला तुमचे डिस्ट्रिक्ट तलाठ्यांची भरती करता येणार, काहीच करता येणार नाही. मग ह्याच्यापेक्षा हे पैसे असे न वापर, वाप-, वापरण्यापेक्षा आपण जर या गोष्टी केल्या आणि त्याच्याच बरोबर आपण जे महिलांविषयी मगाशी जे बोललो की जे अनपेड फॅमिली जे आपण मोजल्या जात नाही ते काम मोजता मोजल्या कसं जाईल, ते काम जे करायला लागतं, जे केअर वर्क करायला लागतं, त्यासाठी ज्या पब्लिक फॅसिलिटीज उपलब्ध व्हायला पाहिजेत की जेणेकरून त्या केअर वर्कचं बर्डन कमी होईल. तर त्या केअर वर्कचं बर्डन कसं बघायला येईल आपण मुलं, म्हणजे मला ह्यातच प्रॉब्लेम आहे की आपण जे लाडकी बहीण म्हणतोय ना त्या योजनेला, त्याच्यामध्येच ऑलरेडी एक जेंडर स्टिरिओटायपिंग आहे की बहिणीला भाऊ पैसे उचलून देतो, वेरस करायला काय पाहिजे, करायला पाहिजे ते घरातलं सगळं काम इक्विटेबल करायचं असेल तर जेंडर स्टिरिओटायपिंग आपण हा खूप घातक आहे आपल्याला. पण आपली ही चर्चाच सगळी आपण ती उलटी फिरवलेली आहे आणि, अ, त्याच्यामुळे मला वाटतं म्हणून मी ते छोटी पुस्तिकाही लिहिली होती आणि हे सापडेल तिकडे बोलत असतो मी, त्याचा काहीतरी परिणाम होईल म्हणून तुम्ही पण मला बोलून ऐकून घेण्याची संधी दिलीत, अ, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. Thank you.